स्टार्ट कर.
बायपासला एक बिबट्या मृत अवस्थेत आढळला, नेमकी काय
अहो, जे मृत्यू अवस्थेत आम्हाला भेटला, आम्हाला फोन आले, आम्ही ते गेलो, पण तिथून आम्ही उचलून बाजूला घेतला.
म्हणून साहेब सांगा हो.
तर मी पाहिलं बिबट्याला काय आले नाही नक्की, म्हणजे त्याला ऍक्सिडेंट झालाय, पुढं त्याला दुख दुखापत आहे पुढं.
अ, आज साधारणतः आता एक दहा पंधरा मिनिटापूर्वी एक बिबट्या तीन चार वर्षाचा वयाचा असलेला मृत अवस्थेमध्ये अ, या ठिकाणी बायपासच्या या ठिकाणी मेत्रेंच्या वावरांच्या इथे सापडला की तो एक रात्रीच उडवलेला असावा आणि त्याचा अंगाचा पूर्ण वास येत होता, म्हणजे थोडक्यात की त्याचा चोवीस तासाच्या पुढे मृत्यू झालेला होता असं एकंदरीत त्याच्या
बायपास मेत्रे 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 पाटील मेत्रे पाटील
शाळेतील मुलांनी.
वासावरनं. आणि शाळेतील मुली ज्या होत्या तर ते खेळताना त्यांनी ते पाहिला या ठिकाणी, तर मग त्यांनी सांगितलं आणि मग आता दहा तेहतीसला फोन करून आणि पोलीस यंत्रणेला फोन करून आणि पत्रकार बांधवांना फोन करून झालेली घटनेची माहिती देण्यात आली.
कॉलनीवर
बिबट्याच्या अंगावर काही जखमा होत्या?
नाही, जखमा काहीच नव्हत्या,
नाही,
जखमा काय आढळल्या?
नाही, नव्हत्या नव्हत्या.
अंतर्गत जखमा, अंतर्गत रक्तस्राव झाला.
हा म्हणजे त्याला जो पण मार झालेला आहे तर तो
अंतर्गत.
इंटरनलच झालेला आहे सगळा, बाहेर कोणतीही खून नाही काय.
अंतर्गत आहे. हा
आता कुठं गेला तो?
तो दहा तेहतीस आणि फॉरेस्टचे जे अधिकारी लोक आहेत तर त्यांच्या हवाली करण्यात आणि पोलीस यंत्रणेने त्यांच्या त्यांच्या देखरेखीखाली त्याची पूर्णपणे व्यवस्था लावलेली आहे.
ते घेऊन गेलेले आहे.
विल्हेवाट लावण्याचा.
तर आपल्या इथे स्थानिक रहिवासी आहात, परिसरात बिबट्यांची भीती वाढते, काय सांगाल?
याच्यावर एकच
याच्यावर
याच्यावर एकच पर्याय आहे की काय होते, लहान मुलं श- शाळेतून घरी जातात येतात, रस्त्याने शेतकरी आपले जात असतात पाणी भरायला उसाला, की मानवहानी भरपूर होत आहे.
रात्रीचं काय
त्याच्यावर प्रशासनाने काहीतरी कारवाई करून हे बिबट जे आहे हे कुठेतरी एका ठिकाणी नेऊन सोडावे, बिबट सफारी करून.
आता बायपासला भरपूर लहान मुलं फिरत असतात, शाळेमध्ये येणारे जाणारे, त्यांना पण भीतीचे वातावरण होते, त्याच्यामुळे त्यांनी काहीतरी ऍक्शन घेतलं.
आणि आणि दुसरं
नसबंदीचा विषय आहे, मात्र तो अजून बासनातच आहे, कागदातच हरवलेला आहे.
कागदातच आला तो लवकरात लवकर मार्गी लावला पाहिजे ना आता.
जर या कारणाच्या जर मुळास जायचं झालं तर मला असं वाटतं की या आज बिबट्याला किंवा वाघाला किंवा जंगली प्राण्यांना गावाकडे येण्याचं मुख्यतः कारण म्हणजे त्याला मनुष्य प्राणीच आहे. त्याने वाढती प्रगती, विकास आणि औद्योगिकीकरण आणि या सर्व गोष्टी पाहता त्यांना राहण्यासाठी त्यांची जागाच नाही.
इन्फ्रास्ट्रक्चर
त्याच्यामुळे त्यांनीही त्यांची संख्या जशी वाढतीये आणि त्यांचं जंगलाचा ऱ्हास होत चाललाय, तर ते मनुष्य वस्तीकडे वाहत आहे. तर प्रशासनाने, महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र शासनाने याच्याकडे काहीतरी अभयारण्य तयार करून या ठिकाणचे जर शक्य असेल तर सर्व जेवढे जेवढे वाघ असेल किंवा जंगली प्राणी असेल तर त्यांच्यासाठी अभयारण्य तयार करून त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून मनुष्य प्राणी सुद्धा आणि मनुष्य वस्ती सुद्धा सुरक्षित राहील.
सुरक्षित राहील.
कधी उडवलेलं आहे?
कधी झाली?
रात्री उडवलं ना, रात्री झाले.
मग हे पाहिलं कधी?
हे तर मध्ये पडलेलं होतं.
दादा
मध्ये डिवायडर
सर, काय नेमकी कधी झाली ही घटना काय?
ही काल संध्याकाळी झाली रात्री. इथं डिवायडरवर प- पडला होता, तिकडून इकडे आणला होता.
कधी आलं लक्षात आहे?
हे आत्ताच आले एक तासाभरापूर्वी लक्षात आले.
कोणी पाहिलं नेमकी?
हे एक, अं, जाणाऱ्या शाळेतल्या पोरांनी पाहिलं, शाळेतल्या पोरांनीच पाहिलं जाता येताना.
बरं पाटील, काय विषय? हो पाटील.
पाटील इकडे या.